जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. So कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की Abhi गेला आहे थायलंडला आणि मी आणि Dnyana आलो आहोत मम्मीकडे आणि थोड्या डेज नंतर मी व्लॉग शूट करते. तर आज आम्ही बेसिकली जाणार आहोत वहिनीकडे. तिची जी कझन आहे तिच्या इथे हळदी आहे. सो थॉट की ते सुद्धा शूट करू. सो मी आता रेडी होते, मग Dnyanaला रेडी करायचं आहे आणि त्यानंतर आम्ही आई पप्पा येणार आहेत तर त्यांच्यासोबत जाणार आहोत. तर मग तुम्हाला मस्त की वहिनीच्या गावाचं थोडंफार हळदीचं ग्लिम्स बघायला मिळेल. Saavi, वहिनी प्लस दादा सगळ्यांना बघायला मिळेल. तर असेच कनेक्ट राहा आणि पुढचा व्हिडिओ बघत राहा. Dnyana
Dnyana नीट बस, Dnyana टेकून बस, टेकून बस, टेकून बस, पीछे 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 पीछे.
कसे आहे, कसे आहेस? तर आजीने Dnyanaला मस्त असं टाइमपास आणलंय. आजीने कधीच आणलेलं, 2-3 वेळा चेंज पण झालेत ते पाळणे.
पडशील ना मग. मागे बसते.
Dnyana मजा येते तुला? मजा येते? आवडलं तुला?
Dnyana कसं आहे, कसं आहे, छान छान कसं करते Dnyana?
सो आईची आमची लहानपणाची आठवण अशी आहे की ती आम्हाला पाळण्यात टाकायची, हे नाही?
हो, पाळण्यात टाकायची, दरवाजाला पाळणा ठेवला आम्ही. आणि मग तो 2-2 3-3 तास, तासन तास बसायच्या पाळण्यात, तेव्हा मी कामं करायची.
सो तिने Dnyanaसाठी पण पाळणं आणलंय. कधीपासून तिला आणायचं तो.
आता तिची फरमाईश आहे, मला असं पिंकच चाल.
हो, पिंकच आण. नाही सकाळ बघून गेलीये, Dnyanaसाठी आणलंय, आता माझ्यासाठी पण असं पिंकच आण.
पिंकच.
मम्मम पिया, मम्मम मम्मम पी. सो मी आज जी साडी वेअर करणार आहे ती मम्मीचीच घेतलेली आहे. मम्मीच्या वॉर्डरोबमध्ये. ही मम्मीनी Dnyanaच्या बर्थडेला घातलेली. हा मला कलर प्रचंड आवडलेला, मस्त कलर आहे. सो मी काही साडी घेऊन नाही आली, मी मम्मीचीच साडी वेअर करेल. आणि इथे Dnyanaची चालली आहे मस्ती. Dnyana, Dnyana, Dnyana फुल रमली आहे ती, काय कुठेही रमू शकते, है ना Dnyana? मस्ती मस्ती मस्ती. सो आता पटकन रेडी होते, त्याआधी थोडंफार सकाळचे ग्लिम्स बघा. Dnyanaसाठी आजीनी काय छानसं असं गिफ्ट आणलेलं आहे ते बघा. आणि त्यानंतर आमच्यासोबत चला हळदीला.
तर मी गेली ज्ञानाचा ड्रेस आणायला 2 मिनिटासाठी आणि मॅडमनी फोडून टाकली पूर्ण. इथे हे केलं. काय केलंस तू? काय केलं? हा, काय केलं? काय दाखवते. अख्खा माझा ब्लशर फोडून टाकला नवीनच. पराक्रमी, अजिबात हात नको लावू त्याला आता. तुमच्याकडे पण लहान बेबीज असतील तर ते असंच करत असतील ना? काही गोष्ट <laughs> ठेवू शकत नाही. आता मी त्याला कसं तरी असेंबल केलेलं आहे. काहीतरी असं बघ, यूज करू, तसंच यूज करू, ऑप्शन नाही. न्यूच होतं, मी आत्ताच काढलेलं यूज करायला आणि मॅडमनी सगळं फोडून टाकलं, खालती फेकूनच दिला तो डब्बा. ॲक्च्युली ना हे ब्लशरचं तोच होतं. एक तर ट्रॅव्हलिंगमध्ये पण हल्लं बिल्लं की तसा पण फुटून जातो. पहिले मला अशा गोष्टी मनाला लागायच्या. Dnyana झाल्यापासून मी काही गोष्ट मनाला लावत नाही. तुटो फुटो तसंच वापरायचं असं आता ठरवलेलं आहे, because तिला ओरडून काही फायदा नाही, तिला काहीच कळत नाही. ती बघ, शी is enjoying. काय काय हात सगळे खराब केलेले आहेत. हे बघा, आमच्या सगळं ब्लशर लावून घेतलेलं आहे, नखांना पण आणि सगळीकडे. इथे बघा, सगळीकडे फोडून खालती टाकलेले. आता ते नको घेऊस, त्याच्यात बोट नको टाकू. शी! आजीची बेडशीट खराब करायला घेतली. बाबा, काहीच राहणार नाहीये. दे चल, तुझ्या इथे ठेवणंच हे सगळं ओपन केलं तू.
इकडे समोर लक्ष द्या, समोर. सगळ्यांनी इकडे समोर लक्ष.
पप्पांनी ए दीदी कुठे Saavi? हा, उतरा उतरा. तर आम्ही येण्याच्या आधी आमच्या ब्राईडची मस्तपैकी अशी हळद लावून झालेली आहे. खूप सुंदर दिसते आहे. सो याच्यानंतरच्या किंवा आधीचे ग्लिम्स तुम्ही बघता ते वहिनीला आम्ही शूट करायला सांगितलेलं आहे आणि खूप सुंदर वाटते असतो. कसं वाटतं तुला आज? <laughs> वेगळी फिलिंग ना जरा?
सगळं वेगळं, नवीन नवीन. आता न्यू जर्नी स्टार्ट होणार आहे. So best luck, all the best for your new journey. आता इथे शांतता आहे म्हणून आपण आधीच शूट करून घेऊया. सो मस्त तिची आता न्यू जर्नी चालू होणार आहे. तुला भरपूर सारे बेस्ट विशेस माझ्या आणि अभिकडून, अभुनीकडनं भरपूर सारे बेस्ट विशेस.
Thank you, thank you.
अभिने ऍक्च्युली खूप मिस केलं. मला बोललेला की ऍक्च्युली हिच्या, हॅलो <laughs> कुठे आली?
आणि मी पण आणि मी पण
आली, 2 मिनिटं.
आणि मी पण अभिदादाला खूप मिस केलं. आल्याला आधी विचारलं अभिदादा नाही आले म्हणून, पण आता आम्ही त्यांना भरपूर मिस करतोय.
हा, हिच्या एंगेजमेंटच्या वेळेस सुद्धा आम्ही निघालेलो, पण ज्ञानाची हेल्थ थोडी डाऊन होती म्हणून आम्हाला येता नाही आलं. तर आता मला त्यांनी आधीच, आणि डेट्स ऍक्च्युली खूप हे झाले, नाही तर मग त्यांनी तसं प्लॅन आउट केलं असतं. त्याला मिस नव्हतं करायचं. मला तो साखरपुड्यालाच बोलला, हिच्या लग्न हळदीला आपल्याला जायचंय. <laughs> सो तो नक्कीच या गोष्टी मिस करणार आहे. पण तुला भरपूर सारे बेस्ट विशेस आणि येत राहा आमच्याकडे.
Thank you. हो हो, मग
हा, लग्न झाले की या पोरी गायब होऊन जातात, <laughs> बहिणींचं घर विसरून जातात.
नाही नाही, येऊ, नक्की येऊ. नाही नाही, येऊ, नक्की येऊ.
सो नक्की ये, जिजूंना घेऊन ये.
हो हो हो, नक्की नक्की नक्की.
सो आता याच्या पुढे फुल डान्स बिन्सची धमाल.
हो, मस्त मज्जा मस्ती, Lots of fun.
चलो. हा.
Saavi आणि ज्ञानाचा दादा फुल हिरो रेडी झालेला आहे. आज तो लाजण्यातच जातोय. हे खरंच मला आवडलं तुझा ड्रेस. मग मग तू लाजतोच आहे कधीपासनं. कशी आहे तिथे? अगं बाया. हा हा, चेंज केल्यावरती तुला घेते. हा, डान्स कर. जरा फिर ना, फिर जरा, ड्रेस दाखवू दे. आणि फिर जरा, ड्रेस बघू दे. ए Saavi!
तर आम्ही रिटर्न घरी आलेलो आहोत. Dnyana तो ऑन the way झोपली आणि मस्तपैकी एन्जॉय केलं तिने सुद्धा, सावीने सुद्धा. सो Saavi सुद्धा खूप आठवण काढत होती ज्ञानाची. सकाळपासून Dnyana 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 चाललेलं. Dnyana तर असल्यावरती दीदी दीदी चालूच असतं. सो आता त्यांचं असं झालंय दोघींचं बॉन्ड की ते एकमेकींची म्हणजे एकदम क्लोज झालेलं आहे, समजायला लागलं आहे. सो एव्हरी टाईम ते दोघीच असतात म्हणून मग त्यांना ती आता सवय झालेली आहे दोघींना. सो लांब गेले तरी एकमेकींची आठवण काढतात. सिस्टर्स तर बोलतो ना आपण, वेगळीच बॉन्ड असते, तशी दोघींमध्ये ती आता होत चाललेली आहे. सो आम्ही सुद्धा ते थरली एन्जॉय करतो. आणि हळदी एकदम मस्त होती.
एन्जॉय केलं. तुम्ही लास्टला डान्स तर बघितलंच असेल दादाचा वगैरे, फुल धमाल. आणि बाकी उद्या लग्न आहे. लग्नाला Abhi असता तर let's see कसं होतो, लग्नाचं काय प्लॅन आहे. Abhi असता तर आम्ही नक्कीच गेलो असतो, पण let's see. So see you all in next vlog. Till then, bye.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. Abhi Falguni तुमच्यामुळेच बनले अभूनी. Abhi Falguni तुमच्यामुळेच बनले Abh.